लोकसभेकरिता दिंडोरी मतदारसंघात मतदानाला सकाळपासूनच सुरुवात झाली असून येवल्यात देखील मतदार राजा सकाळपासूनच आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारती पवार तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यामध्ये मुख्य लढत असून आता मतदार राजा कोणाच्या पारड्यात कौल देतो हे बघणे नक्कीच महत्त्वाचे ठरणार आहेत. जिल्ह्यात प्रथमच येवल्यात दिव्यांग संचलित मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. या मतदान केंद्राबाहेर आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली असून या ठिकाणी वृक्ष लागवडीचा संदेश देणारे फलक व रोपटे देखील ठेवण्यात आलेले आहेत. जिल्ह्यातील एकमेव असे हे दिव्यांग संचलित मतदान केंद्र येवला विधानसभा उभारण्यात आले.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या अंतर्गत एकशे एकोणीस येवला या विधानसभा मतदारसंघाच्या अंतर्गत आज स्वामी मुक्तानंद विद्यालय या ठिकाणी दिव्यांग जे कर्मचारी आहेत त्यांचं एक विशेष बूथ या तहसील कार्यालय आणि भारत निवडणूक आयोगाच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. या बूथचं वैशिष्ट्य म्हणजे हे एक अत्यंत सुशोभित करून जे मतदार आहेत त्यांना आकृष्ट केलेलं आहे. या ठिकाणी यादव सर म्हणून आणि जानकर सर व त्यांच्या समवेत जे जिल्हा परिषदेतील शिक्षक आहेत आणि ते स्वतः दिव्यांग आहेत ते या बूथचं संपूर्ण कामकाज करतायत. त्यांच्या समवेत काम करताना आणि या राष्ट्रीय उत्सवामध्ये काम करताना आम्हाला आनंद होत आहे. या मतदानाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा सर्व मतदारांना अत्यंत नम्रपणे आवाहन करेन, आपण निर्भयपणे या मतदानात सहभाग नोंदवावा, हे मतदान आणि हा राष्ट्रीय उत्सव यशस्वी करावा. आपल्या विभागाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रांत आदरणीय बाबासाहेब गाढवे साहेब, तहसीलदार आबासाहेब महाजन, तसेच नायब तहसीलदार पंकज मगर, आदरणीय पराते मॅडम, तसेच बाहेकर सर आणि हिरे हे सर्वच कर्मचारी, अधिकारी, शिक्षक आणि विविध विभागाचे कर्मचारी हा उत्सव यशस्वी करण्यासाठी मोलाचं सहकार्य करीत आहे. तेव्हा वोट कर येवलेकर एवढंच मी जाता जाता म्हणेन.
हा दिंडोर दिंडोरी मतदारसंघातील येवला विधानसभा मतदारसंघात माननीय प्रांताधिकारी गा गाडवे साहेब, माननीय तहसीलदार महाजन साहेब यांच्या संकल्पनेतून एका मतदान केंद्रावर सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांना संधी दिली आणि ती संधी दिल्यामुळं आमच्या दिव्यांग कर्मचारी संघटनेतर्फे त्यांचं प्रथमतः <clears throat> अभिनंदन.
आम्हा दिव्यांग कर्मचाऱ्यांना इतरांप्रमाणे कार्य करण्याची संधी दिली आणि ती संधी आम्ही निवडणूक आयोगाच्या नियम नियमाप्रमाणे सार्थ करून दाखवू. जिल्ह्यातील हे एकमेव असं दिव्यांग संचलित मतदान केंद्र आहे.
अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये आज एकशे एकोणावीस येवला मतदारसंघातील दोनशे सतरा हे जे मतदान केंद्र आहे स्वामी मुक्तानंद विद्यालय येथे, हे अ, नाशिक जिल्ह्यातील एकमेव अ, दिव्यांग दिव्यांग संचलित अ, मतदान केंद्र आहे आणि यामध्ये दिव्यांग सर्वांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविलेला आहे. अ, निसर्गाचं त्यांनी त्यामध्ये थीम ठेवून झाडे लावा झाडे जगवा, त्यानंतर निसर्गाविषयी वेगवेगळी माहिती देण्यासाठी की जेणेकरून पाऊस पडला पाहिजे त्यासाठी झाडे लावले पाहिजे, निसर्गाचं जतन केलं पाहिजे, असं एक थीम ठेवून अ, अतिशय चांगल्या पद्धतीने दिव्यांग लोकांनी हे दोनशे सतरा येवल्यातील मतदान केंद्र अ, सजावट करून उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.